मोठे प्रयत्न करूनही अल्पसे यश मिळाले तर डोंगर पोखरून उंदीर काढणे अशी म्हण वापरली जाते. प्रत्यक्षात डोंगर पोखरून बरेच काही साधते हे सातारा तालुक्यातील क्रशर आणि खाणवाल्यांना चांगलेच माहीत आहे. त्यांच्यासाठी डोंगर म्हणजे पैशाची खाणच. त्यामुळे दगड, माती, मुरूम इत्यादीसाठी क्रशर चालवून डोंगर बोडके करण्यात धन्यता मानली जाते. त्यातून दगडखणी माफिया राज उभे राहिले आहे. सातारा तालुक्यात सर्वत्र असेच चित्र दिसते. एवढेच नव्हे तर काही ठिकाणी डोंगर भुईसपाट झालेत. या प्रकारातून पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. याच्याशी संबंधितांना काहीच देणंघेणं नाही. याशिवाय महसूल विभागालाही अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. सासपडे येथे तर दगड खाण माफियांनी डोके वर काढले आहे. डोंगर पोखरून माती, मुरूम, दगड हे गौण खनिज काढण्याचा सपाटा सुरू आहे. त्यामुळे डोंगराला खाणीचा विळखा आहे. अल्पावधीत बक्कळ पैसा देणाऱ्या या व्यवसायात चलती आहे. या सासपडेतील डोंगरात बहुतांश जण परवानगी न घेता गौण खनिजाची छुप्या मार्गाने चोरी करतात. कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडतोय, शिवाय पर्यावरणाचा ऱ्हास होतो. खाणकामासाठी स्फोटके, क्रशर वापरले जात असल्याने त्याचा पर्यावरणाला सुद्धा धोका आहे. येथील खाण व्यवसायात किती परवानाधारक ठेकेदार कायदेशीर आहेत हा संशोधनाचा विषय असल्याचे येथील ग्रामस्थ दबक्या आवाजात चर्चा करत आहेत.